माझ्यासोबत माजी महापौर किशोरीताई पेडणेकर आहेत. ताई, काय सांगाल, आज मुंबईचे प्रथम महापौर बनलेले आहेत, पण कुठेही बाबासाहेब आंबेडकरांचं किंवा बाळासाहेब ठाकरे कुणाचंच नाव घेतलं नाही.
मला मुळात आम्हाला त्याच्याबद्दल नक्कीच खेद आहे, राग आहे. आणि बाळासाहेब किंवा बाबासाहेब हे दोन्ही या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी किती इम्पॉर्टंट होते, त्यांचं इम्पॉर्टंट सांगण्याएवढे निश्चितच आम्ही मोठे नाही, पण आज ते आपल्या हयात नाही आहेत. त्यांचं संपूर्ण कामकाज आपण त्यांना त्यांच्या विचार घेऊन चालतो. बाबासाहेबांनी तर संविधान दिलं, ज्या देश स्वतंत्र झाल्यानंतर जर हे संविधान आलं नसतं तर हिटलर गेले, ब्रिटिश गेले, पण हे नको इतकी गोष्ट झाली असती. ते बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आपल्याला संविधानासारखं, म्हणजे जेवढा ग्रंथ सगळे धर्माचे पवित्र आहेत त्याच्या बरोबरीने आमचे संविधान पवित्र आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला, नुसतं नागरिक नव्हे तर अगदी ह्या निसर्गामध्ये असलेला किडामुंगीला पण कसा हे मिळालं पाहिजे, त्यांचं मान सन्मान म्हणा किंवा जगणं कसं असलं पाहिजे, हे संविधानाने शिकवलं आहे. आज महापौरांनी उत्साहाच्या भरात म्हणा किंवा त्याने लिहून दिलेल्या प्रॉपरायटर का म्हणतात ना किंवा स्क्रिप्ट रायटर, ते विसरले का परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना? ते विसरले का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना? ज्या बाळासाहेब ठाकरेंचं घेऊन दुकान चालवतात ते चुप्प का होते? आजही आत्ताही त्यांनी ते निषेध नोंदवलेला नाही. खरं म्हणजे इतकं फरफटतच जायचं होतं तर 22 ते आतापर्यंत का केलात असा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय, मुंबई विचारतोय.
ताई, काय सांगाल, नगरसेवक आहेत त्यांना बसण्यासाठी जागा नाही. आज अजंठा यादव असेल काँग्रेसच्या, त्यांनी आज निषेध व्यक्त केला.
नाही, ह्या गोष्टी MS डिपार्टमेंटशी निगडीत आहेत. आम्ही त्यावेळेलाही सांगितलं होतं की इथे 227 आणि असलेले स्वीकृत नगरसेवक एवढ्यांचे नीट व्यवस्था झाली पाहिजे. ती जर तुम्हाला वाटत असेल की होत नाही आहे तर तुम्ही क्रीडा भवनचं जे आम्ही बांधलं आहे, ज्याला एक ब्रिज दिला तर आपण फक्त सभागृहापुरतं तेही वापरू शकतो. आणि आज जे नगरसेवक आहेत सगळे 45च्या जास्त ते प्लस आहेत आणि आत्ताच्या काळामध्ये DVT किंवा वेरिकोज ह्या जास्त होतात. आपण 3-3 तास जर एखाद्या बेंचवर बसणार आणि दाटीने बसलो तर ती शरीराची हालचाल होणार नाही आणि शरीराची हालचाल नाही झाली आणि ते आजार झाले, ते कॉर्पोरेशनमध्ये गेलो आणि विकतचं दुखणं घेऊन आलो असं होईल. त्यामुळे प्रत्येक बसण्याला, सिटिंगला एक मोकळा, ज्याला ब्रिदिंग म्हणतो, चांगला हे पाहिजे, ते नाही आहे.
रोहिंगाविषयी महापौर आल्यापासून त्याच विषयाची बोलतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, माझं म्हणणं आहे, आत्ता तुम्ही विषय आणि जंग तुम्ही छेडलीच आहे, तर त्या जंगमध्ये, त्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला नक्की सपोर्ट करतो. तुम्ही आता दर महिन्याच्या पहिल्या सभेला आतापर्यंत, कारण का तो विषय महापौरांचा नाही ना, पोलीस तुमच्या अंडर आहेत ना यंत्रणा तुमच्या अंडर आहेत. यंत्रणा केंद्र आणि राज्याच्या अंडर येतात. जर केंद्र आणि राज्य या सगळ्या यंत्रणेवर आतापर्यंत काय करत होतं हे पण तुम्हीच सांगितलं पाहिजे. आणि तुम्ही प्रत्येक महिन्याला असे किती रोहिंगे पकडले, कसे पकडले आणि ते किती परदेशी पाठवले त्यांच्या देशात, त्याच्यावर किती खर्च केला, कोणाचा केला, केंद्राचा खर्च घेतला की राज्याचा घेतला की महानगरपालिकेचा खर्च दिलाच नाही पाहिजे, तो केला का? आणि जर तो जो तुमचा विषय नसताना तुम्ही आता छेडलात तर त्याची माहिती दर महिन्याला आम्हाला कळली पाहिजे. आणि तुम्ही कसे ज्या वॉर्डची नावं घेतले त्या वॉर्डमध्ये मी पण जाऊन बघणार आहे की त्यांनी जे सांगितलं की आधार कार्ड हा महापालिकेचा विषयच नाही. आधार कार्ड केंद्र आणि राज्य, ते म्हणजे केंद्र जास्त, मग केंद्राची यंत्रणा आधार कार्ड कोणालाही देते का? आणि आधार कार्ड दाखवल्यानंतर रेशन कार्ड निघते. रेशन कार्ड बघितलं तर जिथे जन्म झाला किंवा जिथे मृत्यू झाला त्या वॉर्डमधनं बर्थ सर्टिफिकेट मिळतं किंवा डेथ सर्टिफिकेट. मग बर्थ आणि डेथ तुम्ही जिथे काम करताय तिथे तो तुम्हाला संशय आहे, तर मग इतके वर्ष तुम्ही काय केलं? आत्ता जो साक्षात्कार झालाय तो साक्षात्कारचं पत्र किंवा ती नोट्स, प्रेस नोट्स आम्हाला सगळ्यांना दर महिन्याला मिळाली पाहिजे. रोहिंग्यांचं काय झालं?
Thank you ताई. हे होते माजी महापौर किशोरीताई पेडणेकर. कॅमेरामॅन दत्ताप्रसाद, किरण जाधव, Awaaz India.